बद्दल मनापासून आपली क्षमा मागतो, कारण माझा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ चोरे साहेब अकरा तालुके आणि जवळपास चारशे चारशे किलोमीटर पसरलेला आहे, जिंतूर पासून तर आदिलाबाद पर्यंत, आणि एकवीसशे गाव आहेत. उशीर जरी झाला तरी रिकाम्या हाताने आलो नाही, कारण
बाबुरावजी कदम साहेब यानंतर आपल्या हो शीतल भांगे, पुंजाबाई ठाकरे, विधानसभा संघटक यांचा सत्कार करण्यासाठी जीवन बेशे यांना मी आमंत्रित करतो. बालाजीराव राठोड, विधानसभा संघटक.
आपण बघताय की आपण सध्या आदिवासी बहुल भागामध्ये आहोत. हा डोंगराळ भाग आहे आणि हा मुख्य रस्त्यांशी आजपर्यंत जोडला गेलेला भाग नव्हता. जे रस्ते झालेले नाहीत अशा पद्धतीचे रस्ते साधारणतः साडे एकवीस कोटी रुपयाच्या कामांची उद्घाटन आज झालेली आहेत. काही ठिकाणी ओढ्यांमुळं, नाल्यांमुळं मोठ्या प्रमाणामध्ये पूर येत होते आणि दोन्ही भागाचा संपर्क तुटत होता. अशा प्रकारचा कोंडूर इथं साडेचार कोटी रुपयाचा पूल, त्याचबरोबर ठाकरवाडी इथला दहा कोटीचा रस्ता, असे सर्व एकवीस कोटी रुपयाची कामं या भागामध्ये होत आहेत. केवळ नारळच फोडलं नाही तर कामाला सुद्धा सुरुवात झालेली
अं, काल सर एक ऑडिओ क्लिप समाज माध्यमावर व्हायरल होत होती की अब्दुल सत्तार मंत्री आणि तुमची काय नेमकी ती ऑडिओ क्लिप होती?
आहे. हिंगोली जिल्हा हा आमचा मागासलेला जिल्हा आहे आणि या मागासलेल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाईटचा प्रॉब्लेम आहे. मागच्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये अडीचशे डी पी शेतकऱ्यांसाठी घेण्याचे ठरलेले होते. हा निधीसुद्धा त्याच्यासाठी वर्ग करण्यात आलेला होता, परंतु नंतर ही कामं वेगळ्या प्रकारची कामं करण्यात आली. कारण लोकप्रतिनिधी जे आहेत, लोकप्रतिनिधींना वारंवार शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे फोन त्या डी पीसाठी, लाईटसाठी येत असतात. तेव्हा पालकमंत्री या नात्यानं काम करत असताना समाज उपयोगी कामं, लोकांना, शेतकऱ्यांना उपयोगी कामं झाली पाहिजे. मागासलेला जिल्हा आहे, याच्यातला निधी हा लोकांच्या जर उपयोगी येत नसेल तर त्यासाठी काही विरोध त्या बैठकीमध्ये झालेला आहे आणि जी काही घटना घडलेली आहे याबद्दल पूर्णपणे माननीय मुख्यमंत्र्यांना कळवलेलं आहे आणि शिवसैनिकांच्या, त्या भागातल्या सर्व लोकप्रतिनिधींच्या सत्तार यांच्याबद्दलच्या भावना अतिशय तीव्र आहेत. एकतर सात महिन्यानंतर ते आमच्या जिल्ह्याची बैठक घेत आहेत, तेही ऑनलाईन बैठक घेत आहेत. त्यांचे सगळे सोयरे नातेवाईक येऊन मोठ्या प्रमाणामध्ये निधी चा गैरव्यवहार विकण्याचं काम त्या भागामध्ये करतात, हे फार मोठं दुर्दैव आहे आणि ते होऊ नये यासाठी सगळे लोकप्रतिनिधी येऊन आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला त्यांचा मोठा विरोध करणार आहोत.
अ, मागील चार दिवसापासून उबाठा गटाकडून अ, माजी आमदार नागेश पाटील यांना विधानसभा अ, ल- लोकसभेसाठी तिकीट अ, देण्यात आलं. अ, तुम्हाला एक आव्हान असेल का त्यांच्याकडून?
मला असं वाटत नाही. जे विधानसभेमध्ये अपक्ष उभे राहिलेले आमचे बाबूरावजी म्हणजे विधानसभेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर हदगावमध्ये होते, तर त्यांनी किमान या विधानसभा क्षेत्रामध्ये जरी काम केलं, या लोकांचं जरी समाधान केलं, तर फार मोठी गोष्ट होईल. लोकसभा फार दूरची गोष्ट आहे.